काट्या पाहिजे.
चला, आता आलो आम्ही आमच्या शेतामध्ये. तू समोर आहे बाळा पहिलं. कुत्र्यासाठी असे काट्या बिट्या टाकावं लागतात.
हलका आहे.
हलका आहे, हलका.
हलका कसं काय झाला रे तू?
हे ऊसाच्या कंडऱ्या, वाळलेला ऊस फे किती मस्त ऊस झालाय. तेव्हा आम्ही आलतो तो लय मोठा होता, है ना ग?
मग आता ते तोडून
तोडून नेला तर डबल एवढ्याला झालाय. हा
तुमच्या पाठीमाग.
ओ आ, शुभांगी, ओ मी तुमच्या पाठी. अरे बापरे, इकडं काय?
सोलार.
सोलार. हे काय आहे? हे काय बाबू, मला सांग बरं.
सोला.
सोलार, बापरे.
याच्या मध्ये काय आहे बघा.
याच्यामध्ये काय आहे सांगा बरं.
बघा.
हा, सोलार पंप.
सोलार पंप आहे.
सोलार पॅन ही.
असं इकडून असं आलं की पाणी.
ह्याचा याच्यात त्याच्यात टाकते का? तू आलता का रे सकाळी? अरे वा, माझा बाबू आला होता सकाळी, मी नव्हते आले. सोलार पॅनचे.
हा, सरपंच येणार होतं.
बाबा आहे, बाबा आहे. Solar pan. Yogesh कुठं चालला?
कुठं गवत घेतेस?
सगळ्याला सोलार आले तिकडं. दादाला आलंय, आपल्याला आलंय. हे बघा ऊस. ए ऊस तोडू नये माय. तिकडे बी आले आपल्याला.
कुठं?
कुळामध्ये पण आले सोलार. आई शेतात येऊन बी बघत नाही.
उंटावरूनच.
उंटावून शेळ्या राखायच्या म्हणा एकदा. काय माणसं लावून करून घेतात, येत नाहीत शेतात आई. किती बरं, 5 मिनिटावरच आहे आमच्या आईचं शेत, पण आमच्या आई येत नाही शेतामध्ये. इथून घर दिसते.
गाव
हे बघा ऊस छान आहे त्यांचं ऊस, ते छान असते. जास्त लक्ष असो नसो करतात, टायमाच्या टायमाला मस्त राहतं ऊस त्यांचा. जास्त काय घेत नाही ते, ऊसच घेतात. आता हा सगळा दिसतो ना, तो सगळा ऊस आमच्या पप्पाचा.
कोणी ओळखू शकत नाही.
किती टन झाले, आई येतच नाही शेतात. योगेश, अंग खाजल राहू दे.
मम्मा.
आम्ही आल्या परत येत असतो शेतात, है ना ग? आमची आई येत नाही आमच्यासोबत. ए, कशाची भाजी आहे? याला फोडण्याची भाजी म्हणतात.
कोंबडीची भाजी.
विकायला नाही, विकायला नाही भेटत भाजी. याला याची भाजी म्हणतात, फोडण्याची भाजी. लय टेस्टी लागते, लय म्हणजे लय म्हणजे लय मस्त लागते. इकडे नाही पण माळातलं आहे ना ग? माळातले आहे.
आता एक एक पात लावायची. कोणाकोणाला आवडते शेतात सांगा. आम्ही तर मस्त शेतात आलो. ऊस दाखव की हो सगळा आमच्या पप्पाचा ऊस आहे.
पप्पाला आवडत नाही शेताला गेलं.
तो थोडासा मोठा ऊस आहे, हा थोडासा छोटा आहे. होतं ते एकूण एक होऊन जातं. थोडं पाणी वगैरे सोडलं ना. दोन पोर आहेत आमच्या पप्पाकडे. ते खाली काऊन का काळा आहे काय माहिती आहे का?
ऊस लावलाय ना का?
ऊस लावलाय का खाली? एवढ्यातच पप्पाचं घर झालं आहे ना. ह्या एवढ्या ऊसामध्येच घर झाले. एवढ्याच ऊसामध्ये दोन रूमा झाल्या टेरेस टाकून. म्हणजे होतात बरं का, बांधकाम सुरू आहे शेतातलंच माल ठेवण्यासाठी.
बाई नाही, शुभांगी आहे मध्ये.
तेवढ्यातच बांधकाम होतं. आणि तिकडची शेती तर मी जातच नाही कधी तिकडे.
तुम्ही म्हणाले काळ हे तुम्हाला दिसलाय का ऊस निघायला हे?
ऊस निघायलाय की हो.
कुठे आहे?
हे काय, हे ऊस नसतं काय, हे बारीकवाला ऊस आहे.
बारीक मोडकी.
कोणता?
हे काय, हे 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 बारीक ऊस.
हे
हे हा, ते घे, काळ आहे.
ह्याला बारीक ऊस आहे. योगेश कुठे चालला मा तिकडं?
हे हे बघा.
योगेश लय बेजार आहे, लय म्हणजे लय म्हणजे लय बेजार आहे.
हे तास निघले. हे तास निघले.
मस्त निघली ग.
हे कसे म्हणजे हे तसं निघलेले आहेत का हे?
याला तर ऊस म्हणतात बारीक असताना, कधी
हे का?
मग हे कोळपीत आहे मधलं, मग हे निंदा मग एवढ्याला होतंय आता.
बघितलाच नाही तर काय.
असं आहे का?
मग आता एप्रिल पर्यंत इतकाला होते.
एप्रिल पर्यंत हे लय मोठा होते आणि हे त्याच्याहून होते, त्याच्या एवढा हा होते 1-1.5 महिन्यात.
अरे अरे अरे, हे शुभांगी तू पण नाही कोण कोण काळजी करत आहे झाडाची सगळ्या?
माय तू कुठं चाली का? <laughs>
हा? नाहीतर काय झालं माहिती
आता बोरं नसतील, आता येऊन गेले रे बोरं. हे बघा बोरीचे झाड. अरे बोरं आहे तर घेऊ का एक एक दोन दोन? आताच आले तर. बाबू हिरवे बोर आहे त्याला. हे बघा बोरीचे झाड. बघा चिमणीचा खोपा.
कोमल.
याची भाजी लय भारी लागती.
चला पत्रात बसा जरासं. हे बघा सगळं आपण त्या
नाही, इथं जरा सावली जरा चांगली वाटेल.
असं आहे की त्या पत्रात काय घर आहे का इथं?
सोलार पासून आलो ते इथपर्यंत चालत आलो.
हा, इथं निवांत बसतात का, सावली बी आहे.
इथं बस ना जरासं, गुजूप बस इथं, बस ना बस झोप.
त्या दगडावर बसाय का?
नाही, त्या दगडावर बसू शकत.
काय टोचायला याच्यावर बस.
फोटो काढायला का इथं बसून सेल्फी काढायला?
योगेश सुकला. हे बघा.
बघा आता शिकून दिसायले तर.
हा.
आहे का काळ म्हणतात, हे तर काळच शेत आहे.
काळ नाही, आता लावलंय.
का?
आताचा ऊस आहे छोटा छोटा. कशाला हात लावला माहिती तू?
लागलं का?
नाही, कोंबडी याचा शिला हात लावलाय तू चिमणीच्या.
ऊस आहे.
चिमणीच्या शिला हात लावला योगेशनी.
जवळ
ऊस आहे ना त्याला.
चिमणीच्या याच्यावर योगेशनी हात लावला शीवर, है ना रे? बघा इथून तास दिसायले ते एकदम परफेक्ट.
थांबा, मी चमकुऱ्याची पानं
त्या सोलर पॅन पासून इथपर्यंत. कुठे आहे चमकुरीच पानं? जाय.
माती.
आणि काऊन माती काऊन खायची?
मला मी कधी नाही खाल्ली माती.
कधीच नाही खाली? पण इथं फवारलेलं आहे माई, कसं खाणार आपण?
नाही. मला लय आवडली माती, मी तुमच्याकडे.
खाय खाय, किती खाणार खाऊन? खाय खाय, फेकून मारू नको मला. खाय खाय, हां हां, खाय खाय, खाऊ
तू खाऊ दे ना.
खाऊ नको, खरंच मारलेला आहे.
देते, खाय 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 खाय. आपल्याला काय करायचं काय झालं तर. योगेशला खायची माती बघा, मग ते मी कधीच नाही खाली माती.
आणि तणनाशक मारलेलं आहे.
तणनाशक मारलेलं आहे बाळा हे. तिकडची घे है ना, सोलार पॅन बसली घे.
वरची
ती कशी रोज रोज.
सोलर पॅन
याला
हां.
तिकडे आपल्या तिकडे बोर पसली खाय.
नक्की खाय, तुला थोडीशी देते हं.
हा, बोर पसली खाय चांगली.
कसा लाल बुन झाला इकडं बघ.
आणि बाप बाप काय करून आला?
<laughs> भाजी थोडंसंच फिरून आले. कुठे गव्हापर्यंत गेलते का?
इतक्या लांब गेलो.
टोपीमध्ये माती टाकून घेतो.
हा, टाका टाका टाका. हे ग बोरं आली नव्हती.
इकडं अर्ध हे ना, अर्ध रान मोकळंच आहे.
अरे मोकळा नाही, त्याच्यामध्ये हे लावले, ऊस लावलेत.
हे असे ऊस हे आता हे तुमच्या पुढे मोड काय निघाला नाही, तसं मान निघतात माग मौरी.
हा, निघतात ते नंतर निघतात.
हे
शेतातलं जराशी माहिती करून घ्या, बायकोला सगळं येते शेतातलं.
हे का हे हे का हे कोणता
रिटायर झालं ना आपल्याला हेच करायचंय.
हे काय पैकी कोणता मला सांगा.
हे हे आता हे बारीक निघला नाही,
हे ते बघा बारीक असं मोडका निघलाय ना, त्याला म्हणतात.
हे का
ते तुम्हाला कसा दिसणार?
हे तिथं मोकळंच सगळं दिसलं मला, काहीच नाही दिसलं.
हे हे आता हे काय अदुकर निघलं दमानं काही निघतात
<laughs> अवघड आहे. हे बघा, हे असे छोटे छोटे मोडके दिसत नाहीत भाऊजीला.
निघतील का पण?
निघतात.
ते बघा, ते तसे छोटे ते असतात ना,
हे ऊस आहे
हा,
ते नेमकाच लावलाय ऊस, लय दिवस झाले नाहीत लावून.
हे याला
याला मारायचं
ते जुना होता ना, ते कट करून नेला ऊस कारखान्यानं.
हे बघा.
मग ह्याच्यातूनच असं वरती येते का इकडून येते?
हा, जाऊ दे की, त्याला लय सांगावं लागतं.
कसं काय
अगोदर मला नवीन नवीन काय म्हणायचे, मिरच्या कुठे येतात, जमिनीत का वरती?
या डोळा आता आहे ना, हे डोळा हे इतका इकून इकून निघत नाही या डोळा.
<laughs> योगेश किती खाली माती आहे बघा, योगेशनी माती भरली टोपीमध्ये.
काय डोळ्यातून येते मग याला म्हणतात का?
हा ना मा, आपण सोलार पॅन कडली माती नेऊत मा, रडू नको.
तुला कसं काय माहिती आहे? खरं सांग.
इकडं दाखव एकदा. योगेश बघा किती लाल झालाय.
मी शेतकऱ्याची पोरगी. आता याच्यातून मोडता लागत.
मी पण आहे बाबा शेतकऱ्याचीच पोरगी, मला सगळं येतं.
कशातून? आता इथून बी निघू शकते.
आता हे लावलं, आता हे कसा डोळा आलाय, डोळ्यातून डोळा आलाय.
शेतातलं सगळं काम येतं मला सगळं.
कुठे डोळा आलाय? थांब बघू दे मला.
संकासूर आहे ते.
हे डोळा आलाय पण कुठून आलेला आहे?
हे बा त्याला काय म्हणतात की ग माय, मला नाही माहिती.
हे याच्यातूनच आला, या डोळ्यातूनच आला हे मोडका.
अगोदर गॅस नव्हते ना, तर ह्याच्यात आणि हे ना चाळण करायचे.
असं आहे का? याचा ओरिजिनल कुठे आहे मग याचा डोळा?
आता हे जमिनीतून निघलं नाही, आता
हे असं
हे आमचं सगळं रान पडित होते.
हे फुटलं की याच्यातून निघत.
13 एकरला 13 एकर रान पडित होतं.
हे नाही हे.
आता काढले
अरे असं आहे का? मग ह्याला टाक नाही तर भिजलं तर एकदा.
हे पूर्ण.
आता हे हे हे.
काय झालं माय?
मी तुझं
चला
हा थांबा.
ये या या हो या.
हो.
इथं पान आहे, वड्या असतात ना, काय त्याला कोणते म्हणतात, अळवड्या, अळवड्या, अळवड्याचे होते. तर नेलं कोणी कुठून?
तिथून यायली ते, तिथून पलीकडून
हा का? हे बघा ऊस आम्ही चोरून आणला. <laughs> चोरून आणला का कसा? नाही, माझ्या भावाचाच आहे, माझ्या चुलत भावाचा आहे. चला ऊस खाऊत आपण आता.
तिथंच बसायचं सावली.
पेरूचं झाड लय मस्त झालं. आळूवड्या पानं एकदम ओरिजिनल आहेत.
म्हटलं पण नाही.
आमच्या आहे ना तिथे त्या ऊसापर्यंत शेती आहे बरं का. हे बघा आळूवड्याचे पानं आणले, आमचेच आहेत बरं का. आमच्या आईनं ते झाड आहे ना तिथपर्यंत आहे, एवढं पडीत राहणे बघा आमचं, त्या झाडापर्यंत आहे. चल बा मोटर लावून पाणी पिवता. अगं आपल्या गवतापाशीच आहे या.
ना मग आले.
<laughs> तेवढ्या ऊसाचे मुळे उचलितात लोक. मोटर लावा बरं थोडीशी आता.
ते काढावं लागतं, थांबा, थोडंसं काढावं लागते. हो थांबा, अहो थांबा हो.
इथंच बटन आहे ना.
आम्ही आता मोटर लावतो.
थांब थांब थांब, मला माहिती पडलं शुभांगी. हे बटन दाबतो खटकन.
थांबा हो, अजून आलंच नाही त्यात, नेमकाच खटका लावलाय.
ए उभं उभं उभं.